नमस्कार. गोळेगावचं प्रकरण हे संपूर्ण जुन्नर तालुक्यात गाजत आहे. या गोळेगावमध्ये ठाकर वस्ती विरुद्ध गोळेगाव गोळेगाव इथला वाघ वाद जो आहे हा चव्हाट्यावर आलेला आहे. एकमेकांविरुद्ध अनेक यापूर्वी तक्रारी झालेल्या आहेत, ॲट्रॉसिटीचे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आज गोळेगावमध्ये सप्ताह असताना पुन्हा दोन गटामध्ये अशी हाणामारी झालेली आहे व या हाणामारीमध्ये गोळेगावचे जे उपसरपंच हर्षल जाधव आहे त्यांच्यासह इतर पाच ते सहा जणांच्या विरोधात जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. तर मग असेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दोन्ही गट जुन्नर पोलीस स्टेशनच्या समोर आले होते. आदिवासी अ, मुलं, महिला या ठिकाणी आल्या होत्या. तसेच पाहिलं तर अ, गोळेगावातले इतर किंवा आसपासचे नागरिक देखील मोठ्या संख्येने इथं जमून आलेले होते. तर यामध्ये अशी माहिती मिळालेली आहे की अ, ह्या हे जे उपसरपंच आहेत हर्षल जाधव, तर त्यांनी अ, आदिवासी वस्तीसाठी काही अ, मर्कुरी म्हणजे एल ई डीचे बल्ब खरेदी केले होते आणि ते आदिवासी वस्तीसाठीच यूज करायचे असं ठरलं होतं. असं असताना काही लोकांनी ते ग्रामपंचायतीमधून ते एल ई डी दिवे घेतले आणि ते गोळेगावामध्ये बसवले. याच कारणावरून या दोघांमध्ये अ, चर्चा झाली किंवा वाद झाला की हे आदिवासी विभागासाठी किंवा आदिवासी वस्तीसाठी आणलेले देव होते, तुम्ही इकडे कसं बसवताय? यावरूनच अ, दोन जमाव एकत्र आले. याच्यामध्ये सर्वप्रथम थोडीशी अ, धक्काबुक्की झाली. हर्षल जाधव यांना अ, सर्वप्रथम एका व्यक्तीने अ, असं पकडलेलं ते व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. यानंतर अ, असं समजलं की हर्षल जाधव यांनीच अ, काही त्यांच्या साथीदाराच्या समोर काही गावातल्या लोकांना मारहाण केली व तिथं असलेल्या एका चौदा वर्षीय मुलीचा म्हणजे टी शर्टमध्ये हात घालून तिचा विनयभंग केला आणि त्या स्वरूपाचा आता पोक्सो गुन्हा देखील आता यांच्यावर झालेला आहे. म्हणजे जुने जे तीनशे चोवीस वगैरे जी कलम आहे तिथं लागलेली आहे आणि हे विनयभंगाचा पॉक्सो लहान मुलगी असल्यामुळं हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर आता हर्षल जाधव आणि सुभाष काळे हे जे दोघं जण आहेत, या दोघांना जुन्नर पोलिसांनी अटक केलेली आहे. इतर चार जणांच्या विरुद्ध देखील गुन्हा दाखल झालेला असून त्यांना देखील शोधून त्यांच्यावर सुद्धा कारवाई पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. तर अ, JUNNAR TIMES, Junnar.